विषय हा हा नमस्कार हा देवेंद्र प्रभुदेसाई काँग्रेस पार्टी प्रवक्ता येतात ते आयतारा संडे सांचे चारांड पी हॉल मांद्रे ह एक लोकांचे प्रश्न विविध प्रश्न जे असे मांद्रे मतदारसंघात आणि पेडणे तालुक्याचे करून लोकांना त्रास जातात जे विषय जे एसंब्लीत येऊचे आणि ताचे तोडगण अशा संदर्भात लोकांना जे दिसता ते सगळे लोकांचे ऐकपा खातीर लोकांचे प्रश्न खातीर आणि तिथे चर्चा करपा खातीर आणि तातूंतले काही प्रश्न मागीर विधानसभेन मांडपा खातीर ओपोजिशन लिडर युरी आलेमॉव हे मुद्दामून येतात आता काँग्रेस दवरला कारण आज आज अशी परिस्थिती असा की आमचो आमदार ह्या मतदारसंघात सरकारच्या बरोबरी आसा आणि सरकारच्या विरोधात हे जाऊचे नाही म्हणून तो कसलेच प्रश्न जवळ जवळ हो मा विधानसभे मांडिना आज हे प्रश्न उपस्थित ना केल्यान कितीतरी त्रुटी हंगा असतात पाण्याचे विषय असा लायटीचे विषय असे रस्त्याचे विषय असा आरोग्याचे विषय असा किंवा स्कुलांचे विषय असा सी आर झेडचे विषय असतात टॅक्सीवाल्यांचे प्रश्न असा ब्रॉडनिंग ऑफ द रोड असा असंख्य प्रश्न आम्ही असतात आज लोक रस्त्यार येत असा मागणी मांडीत असा पंचायतीन घेराव जाता हे तर हा तोडगो निघचा हो एकमेव म्हणजे तसं प्युअर इंटेन्शन घेऊन काँग्रेस पार्टी उपक्रम राबवला जं आमचा आमदार ना, आम ना थंय वचून ते प्रश्न जाणून घेऊन ताका वाचा फोडची आणि विधानसभेन ह्याचे काहीतरी तोडगो नेसो होद्दल एक हे आणि संविधान वाचवचे हो जो विषय असा संविधानाचेर एक घालो घाला सध्या हे भारतीय जनता पक्ष सरकार सेंटरात एज वेल एज गोंया भितर असा त्यांच्यानी जवळ जवळ संविधानाचेर घालो घातिल्लो असा लोकांचे प्रश्न हे सुटावे जायना आपण जाय ते काही गोष्टी ते लागतात ह्या सगळ्या संदर्भात एक विचार विनिमय जावचो चर्चा जाऊची आणि हे प्रश्न सुटावे जाऊचे उद्देश आता माझी विनंती असा की जे जे लोक त्रासान असतात विविध समस्या असतात ह्या सगळ्या लोकांनी चार तारखेक सॉरी संडे सांजे चारांक जिल्हा पंचायत हॉल झेडपी हॉल म्हणून पॉप्युलर तो मांद्रे ह्या मांद्रे गावातल्या ह्या हॉलांत सांचे चारांक उपस्थित जावचे आपले प्रश्न मांडचे हेचेर चर्चा करची आणि सुटवे करण्यासाठी युरिया मदतीक मदतीत आसात तांकां आमी सहकार्य करुया आणि आमचे प्रश्न सुटावे करून घेऊया हो विषय सर आता आम्ही पळतात खूप फावटी काल पर्यावरण दिन झाला आणि पर्यावरणाच्या दिना सगळेच म्हणजे मंत्री आमदार झाडा लायतात आणि मोठ्या प्रमाणात झाडां लायतात ती पण ती झाडां जगतात की काही राजकर्त्यांच्या आशीर्वाद ओढली झाडं लागली का त्याची कत्तल करतात ते काँक्रीट जंगल येतात आणि जंगल नष्ट जाता याचे सर काँग्रेसचं काय फुटे अस विधानसभे नवा कशे असतात खंय तरी अळमी रुजतात आणि नश्ट जावन वतात असं सो विषय हो एक पर्यावरण डीन त्या निमताची गाजाबाजो करप प्लांटेशन करप कसे कर झाड लायले म्हणून तिथे संवर्धन जाय संवर्धन झाले जाल्यार ते झाड वाढतले फुलतले आजच हांवें पेपरचे वाचलां की तीन महिन्या भितर पांच लाख झाडां लायतले म्हण असं विषय केला आमच्या मिनिस्टर तर राणी मिनिस्टर स्वतः टी पीचो मंत्री असा हेल्थ मिनिस्टर असा तो आणि ताणी जी उघड उघड जी कन्वर्शनं करून झाडांची कत्तल केलेली असा होच मनीस हा मॉरल अधिकार ना नैनैतिक ना न झाड लाव वाडोवपाची उलोवपाक आशिल्ल्या झाडांची कत्तल चालू असा भर राहनं पेटवतात मुद्दामुन आणि हे विलाबिला प्रकरण जे चालू असा झाडांची कत्तल चालू असा पयलीं थांबोवचें पांच पाच पाच झाडां पाच लाख झाडा ही रावची दुरची गोष्ट असा कारण ती लायतली म्हणून काय ना ती पण आज ज्या पद्धतीन निसर्गाची जी हानी चालू असा म्हाका कोण मेळिल्लो मोरजे जे सेंड्यूल्स असतात जाका हात लावप ना hmm. हो कायदो आणि सँड्युल्स म्हणजे निसर्गाचा संरक्षक असं तो आणि ते आज लेवलिंग करून जेसीबी घालून लेवलिंग करून थंडी काँक्रिटीकरण करिरझेड लागू असा सर्वसामान्य माणूस एक साथो दुरीक बांधतो किंवा एक बारीक स्टॉल घात ताका जायना तांची त्यांची मोडपाक काढिली असा आणि सरकार जबरदस्तीन खातीर स्थानिकांक तुमी त्रासान उडोवन थंय जे बोटवाले आसात तांकांय त्रासां उडोवन तुम्ही जे करतात बिडां कत्तल करून आणि खंयचो नैतिक अधिकार असा ह्या लोकांना उलोव की झाडांची सो हे लाजे म्हणणे इतले असा की असा ते पहिली संरक्षण करुयात आणि बाकीच्या बाकीच्यो गोष्टी मागीर आज तुम्हाला खबर असा हाली तरी मयनिंग बंद असा पूर्वी मायनिंग बेल्टा भीत कितलीशी काबार केलेले सगळे डोंगर काबार केलेले मैनिंगात सगळी झाडां जी काबार झालेली का आता खरी हिरवीगार दिसतात ती झाडांत गेलो जात तर अशा परिस्थितीत गोयची हानी जी केल्या ती हानी भरून हाडलो कितीतरी वर्ष वतली त्या संदर्भात काहीतरी कायदो करचं पडतो आणि तिचे संरक्षण करतं आता पाऊस पडल्यानंतर खंय खळ भरता किंवा जे खणी असतात थंय भरतात आणि काही युवक जे अंशी युवक असतात ते वयतात किंवा मनोरंजन म्हणून आणि सरकारान बॅन हाडला पण आमच्या पेडणे तालुक्यात जर एखादो स्विमिंग शिकतो जर त्या जलतरण तलाव ना सुरक्षित अशी जागा ना कदाचित सर तुम्ही फुडल्या काँग्रेसचे सरकार बी आले काय चेंजिंग कर कसे असं पूर्वी बालपण ह्या लहान ओळ्यांनी न्या बारिकशा हातून आम्ही पात्रांनी पेळून शिकले स्विमींग शिकले पण आज ही परिस्थिती ना आज जलतरण हो स्पोर्ट म्हणून मान्यता प्राप्त असा आणि आज गोय तातून एक बऱ्यापैकी स्टँडर्ड असा गोयचं नॅशनला मेडल हाडिल्ली विश्� असतात मडगावकर सिस्टर्स असतल कि कितीतरी लोकांनी मेडल हाडिल अशें गोंयचे खातीर गोंधान नॅचरली आमकां स्विमिंग हे जाय पडटा कारण समुद्र किनारो आमकां फुल कोस्टल बेल्ट आमकां हिंडरलँडा भितर नदयो आसात फिशींग बिशींग हे ऑक्युपेशन आशिल्ले लोक आसात ह्या लोकांक जर कडेन प्रोत्साहीत करतलो जाल्यार तसे इन्फ्रास्ट्रक्चर उभे आतां हे इन्फ्रास्ट्रक्चर एकूच जाग्यार पणजे जाग्यार किंवां म्हापशां जालें म्हणून जायना हे तालुक्याच्या ठिकाणी एकतरी एक असं गरजेचे असं आता ह्या सरकारचे परत एकदा घसरचे पडटा इतक्याच खातीर की जे जे इन्फ्रास्ट्रक्चर स्पोर्ट्सा खातीर म्हणून तयार केलेले नॅशनल गेमी खातीर म्हणून तयार केलेले जे कंपल्शन असं गोव्हटात करपाक स्टेडियम्स स्टेडियम, स्टेडियम, विम्स आज हे स्टेडियम्स फक्त इव्हन्ट खातीर दिलेले असतात किंवा हो आमचं मिलिट्री खातीर दिलेलो असा सावळवाडा स्टेडियम आणि इतर स्टेडियम सुद्धा पेडे सुद्दां स्टेडियम थंय एक्झिबिशनं जातात पणजे तालिगांवचो मोठो स्टेडियम आसा तातून हो स्टेडियम फक्त बास्केटबॉल आणि व्हॉलीबॉला खातीर केल्लो स्टेडियम हो भव्य असो असं श्यामाप्रसाद मुखर्जीचे नाव हो स्पोर्ट्स सोडून सगळे ऍक्टिव्हिटी जातात एक्झिबिशन जाता मोठे इव्हेंट जातात कोणाची लग्न अमके अमके ताचे खातीर सो स्पोर्ट्स इज बीन गिवन अ सेकंडरी ट्रीटमेंट आणि खास करून हांव एज अ स्पोर्ट्स टीचर हांव सांगता की स्पोर्ट्सांत जे रिक्वायर्ड टॅलंट आसा ते रुरल एरिया भितर खूप आसता ते नॅचरली टॅलेंटेड असतात भरगे तांकां टेक्निकली स्किल तांची डेव्हलप करप ही गरज आनी आणि कडेन असणारी स्ट्रँथ तांचे बिल्ड हे खूप स्विमिंगा खातीर उपयोगी आसा हो सो रुरल एरिया भितर प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी एकतरी स्विमिंग पूल जावचो आणि बाकीचे स्पोर्ट्सचे इन्फ्रास्ट्रक्चर उभे जावचे हाती खातीर आमचो निश्चितच प्रयत्न असतो स्पोर्ट्स विल बी गिवन अ यस थँक्यू सर थँक्यू